जय शिवराय.
नाही नाही आहेत हो, नाही ते.
जय शिवराय.
सर्वांना जय शिवराय, जय महाराष्ट्र. प्रथमतः सगळ्या सकल मराठा बांधव आणि इतरही जे समाजाचे बांधव आहेत त्यांनी सकल मराठा समाजाचं जे आंदोलन मुंबईमध्ये सुरू आहे तिथे जे आदरणीय संघर्ष योद्धा मनोजदादा जरांगे पाटील यांना पाठिंबा दर्शवण्यासाठी जे सकल मराठा बांधव मुंबईमध्ये दाखल झालेत 29 तारखेपासून, त्यांना जी सढळ हाताने खूप मोठी मदत पाठवली त्या सगळ्या बांधवांचं मी मनापासून आभार मानतो, ऋण व्यक्त करतो. काही महत्त्वाच्या सूचना या निमित्तानं होत्या आणि ते सांगण्यासाठी खरं तर हा प्रपंच आहे. आपल्या सगळ्यांना जाणीव आहे, 29 तारखेला ज्या दिवशी आदरणीय मनोजदादा जरांगे पाटील उपोषणाला बसले त्या दिवशी आणि त्याच्या दुसऱ्या दिवशी खरं तर प्रशासनाने मी म्हणेल की आंदोलकांना त्रास द्यायचं काम केलं. तिथलं पाणी बंद केलं, हॉटेल बंद केली, खाऊगल्ल्या बंद केल्या आणि त्यामुळं मराठा समाजाचे जे आमचे बांधव तिथे आहेत त्यांची उपासमार झाली. ही बातमी ज्या वेळेला बाहेर पडली किंबहुना महाराष्ट्रामध्ये पसरली त्याच्या दुसऱ्या दिवसापासून अगदी विदर्भ, मराठवाडा, पश्चिम महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र सगळ्या गावांमधून प्रचंड प्रमाणामध्ये आमच्या बांधवांसाठी भाकरी असेल, चपाती असेल, चटणी असेल किंवा खाण्यासाठी ज्या काही वस्तू, कुणी केळी वगैरे या सगळ्या वस्तू पाठवल्या आणि तो प्रचंड ओघ आता वाढलेला आहे. मराठा बांधव खूप मोठ्या संख्येने मुंबईमध्ये आहेत. जिथे जागा मिळेल, अगदी नव्या मुंबईपासून, पनवेलपासून जिथे जशी जागा मिळेल तिथं ही सगळी मंडळी मुक्काम केलेला आहे त्यांनी. आता मागच्या 3-4 दिवसापासून अशी बातमी मिळते, काल काही समन्वयकांचा फोन झाला, त्यांनी सांगितलं की आता चपाती, भाकरी या गोष्टी खूप मोठ्या प्रमाणावर आल्या आहेत आणि काही त्या शिल्लकही राहत आहेत आणि अन्नाची नासधूस होऊ नये याकरिता या पुढच्या काळात आजही आम्हाला तालुक्यातून, परिसरातून फोन येत आहेत की आम्हाला काही मदत करायची, तर त्या बांधवांना, बंधू भगिनींना आव्हान करण्यासाठी खरं तर हा व्हिडिओ बनवला जातोय. माझी सगळ्या समस्त बांधवांना विनंती आहे, केवळ मराठा समाज असं नाही, सगळ्या समाजाने, अगदी मुस्लिम समाज असेल, इतर धर्मीय जे काय असतील, या सगळ्यांनी देखील खूप मदत केली. त्यांना सगळ्यांना माझं आव्हान आहे, आता आपल्याला जर काही त्यांना खाण्यासाठी मदत करायची असेल तर थोडं ज्याला आपण कोरडा शिदा म्हणू, कोरडा शिदा म्हणजे पीठ वगैरे नाही तर बिस्किट असतील, फरसाण असेल, भेळ असेल, चिवडा असेल, राजगिऱ्याचे लाडू असतील, राजगिऱ्याची चिक्की असेल, पाण्याचे बॉक्स असतील. म्हणजे आजही आता बातमी अशी मिळते की पाणी आज तिकडे उपलब्ध दिसत नाही कॉर्पोरेशनच्या वतीनं, महानगरपालिकेच्या वतीनं. तर या बांधवांना रोज आता मुंबईतल्या अनेक मंडळ, अनेक शिवसेनेच्या शाखांमधून देखील बऱ्यापैकी तिथं रोजच्या रोज सकाळ संध्याकाळ भोजनाची व्यवस्था झालेली आहे. त्याच्यामुळे इतक्या दुरून आपण 4-5-6 तास तासच्या प्रवासानं भाकरी वगैरे पाठवणं याच्यापेक्षा माझी ज्यांना ज्यांना काही द्यायचं आहे त्यांना हात जोडून आणि कळकळीची विनंती आहे, तुम्ही कोरडे पदार्थ जे 8-10 दिवस सहज टिकतील, मग त्याच्यामध्ये भेळ येते, फरसाण येतं, चिवडा येतो आणि ते शक्यतो बुंदी येते, बुंदी 5-6 दिवस तिथं टिकू शकते, बिस्किटचे पुडे येतात आणि पिण्याच्या पाण्यासाठी काही बॉक्स जर तुमची आली तर ती आपल्याला देता येतील. नारायणगाव या ठिकाणी जय हिंद पॅलेस या ठिकाणी आपण ते कलेक्शन करण्याची व्यवस्था केली आहे. माझी तुमच्या माध्यमातून सगळ्या बांधवांना म्हणजे नारायणगाव, वारुळवाडी, मांजरवाडी, खोडद, हिवरं, येडगाव, वडगाव, कांदळी, धनगरवाडी, आरवी, गुंजाळवाडी, पिंपळगाव ही जी शेजारची गावं आहेत या सगळ्या बांधवांना गणेश मंडळांच्या विशेष करून माझी कार्यकर्त्यांना विनंती आहे, गणेश मंडळाचा एखादा कार्यक्रम आपण कमी केला तिथला खर्च आपण वाचून जर हे त्या बांधवांसाठी खरं तर आज तिथं गरज आहे. आमच्या वारुळवाडीचं भागेश्वर गणेश मित्र मंडळ आहे, यांनी त्यांचा मला वाटतं गणपती विसर्जनाचा खर्च सगळा त्याला फाटा देऊन खूप मोठी मदत या माध्यमातून मराठा समाज बांधवांना केली. तिथं काय फक्त मराठाच लोक त्या मंडळात आहे असं काही नाही, सगळे साळी माळी अमके तमके सगळे बिचारे आहेत, पण त्यांनी सगळ्यांनी एकमुखी निर्णय घेतला. मगाशी भाऊ वारुळे आले होते, त्यांनी सांगितलं की आम्ही असा निर्णय घेतला आहे, संजय वारुळे यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी ते काम केले. तर माझी सगळ्यांना विनंती आहे, आपल्याला नारायणगाव आणि परिसरामध्ये जर काही मदत करायची असेल, जैन पॅलेसला हे सगळे पदार्थ एकत्र करण्याची व्यवस्था केलेली आहे आणि ॲडव्होकेट राहुल गरुड यांच्या माध्यमातून आणि रामकृष्णजी जाधव साहेब हे दोघांना संपर्क करून जैन पॅलेसला हा सगळा माल एकत्र करण्याची व्यवस्था केलेली आहे. राहुल गरुड यांचा फोन नंबर आपल्याला सांगतो, ॲडव्होकेट राहुल गरुड 9970645555. राहुल गरुड साहेबांचा नंबर तुम्हाला परत सांगतो, 9970645555. त्याचप्रमाणे रामकृष्णजी जाधव साहेब आहेत, यांचा नंबर आपल्याला पुन्हा सांगतो, 9822047645. रामकृष्ण जाधव साहेब यांचा नंबर आहे 9822047645. या दोन नंबरवरती आपण संपर्क केला तर आपलं जे काही मटेरियल आहे ते आपण जैन पॅलेस या ठिकाणी एकत्र करतोय. आजचा दिवस अर्थात सोमवार आणि मंगळवार हे 2 दिवस हा सगळा माल किंवा सगळे पदार्थ एकत्र करून परवा म्हणजे बुधवारी सकाळी साधारणतः 10 वाजता आपण ही गाडी मुंबईकडे रवाना करणार आहोत. आज नारायणगाव जुन्नर तालुक्यातून खरं तर सगळ्या गावांनी, मी आता नावं घेणार नाही, पण आळ्याफाटा परिसर असेल, नारायणगाव परिसर असेल किंवा जुन्नरच्या परिसरातून, डिंगोरच्या परिसरातून खूप चांगला म्हणजे जेवण तिकडे पाठवलेले. आज बाबूभाऊ, अनिल गावडे, बाबूभाऊ ही मंडळी काही वैद्यकीय मदत घेऊन गेलेले आहेत. मला वाटतं ते आता तिथं पोचले देखील असतील. म्हणजे आपल्या परिसरातून सकल मराठा बांधवांना खूप चांगल्या पद्धतीनं मदत करण्याचं काम आपण करतोय. समजा तुम्हाला काय वाटलं रेनकोट द्यायचे, ताडपत्र्या द्यायच्यात, हे देखील आपल्याला चालू शकेल. म्हणून पुन्हा एकदा सगळ्या जुन्नर तालुक्यातल्या माझ्या सगळ्या बंधू भगिनींना माझी विनंती आहे, ज्यांना ज्यांना मदत करायची असेल त्यांनी बिस्किटाचे पुडे, शक्यतो ते 1 आणि 2 पुडे नको, मोठा बॉक्स येतो म्हणजे आम्हाला पॅकिंगची अडचण होणार नाही किंवा तिथे डिस्ट्रीब्यूट करताना एका गाडीला एक बॉक्स तिकडे देता येईल. समजा फरसांचा पूर्ण एक बॉक्स, बुंदीचा 2-5 किलोचा पॅकिंग अशा पद्धतीनं जर तुम्ही केलं, चिवड्याचं एक पॅकिंग, राजगिऱ्याचं एक पॅकिंग, पाण्याच्या एक बॉक्स, अशा पद्धतीनं आपण करावं अशी माझी विनंती आहे. पुन्हा एकदा तालुक्यातल्या सगळ्या गणेश मंडळांना, सर्व कार्यकर्त्यांना आणि जी मी गावांची नावं घेतली त्या गावातले जे काही आपले तरुण कार्यकर्ते असतील, मराठा बांधव असतील, यांनाही माझी विनंती आहे, हे सगळे पदार्थ आपण आपल्या गावांमध्ये गोळा करा आणि बुधवारी सकाळी 10 वाजेपर्यंत नारायणगाव या ठिकाणी येतील अशा पद्धतीची आपण तजवीज करावी अशी आपल्याला सगळ्यांना मी विनंती करतो. पुन्हा एकदा सांगतो, जी काही मंडळी डायरेक्टली जात आहेत त्यांनी देखील तिकडे चौकशी करून कुठं गरज आहे, कोणत्या ठिकाणी मराठा बांधव थांबलेले आहेत आणि त्यांना गरज कुठल्या ठिकाणी आहे, कुठल्या ठिकाणी आवश्यकता आहे, ही गरज बघून जा. काल भास्कर शेठच्या गावावरून भास्कर शेठ आणि गावकऱ्यांनी काही पदार्थ, मला वाटतं लापशी 2-1 हजार लोकांचं जेवण पाठवलं होतं. त्यांना मुंबईतून, नव्या मुंबईतून पुढे जाऊ दिलं नाही. उगीचच काहीतरी अन्नाची नासधूस होण्यापेक्षा आपण थोडी चौकशी करून, तुम्हाला जर डायरेक्ट नंबर मिळाले हरकत नाही, आपल्याला जर कुणाचा नंबर नसेल आपल्याकडे तर आमच्याकडे चौकशी करा, आम्ही तिकडे चौकशी करून तुमची संगत लावून देऊ, जेणेकरून तुम्हाला तिथं जाऊन आपलं तो योग्य ठिकाणी तो म्हणजे सत्पात्री दान ज्याला आपण म्हणतो ते होऊन जाईल अशी माझी विनंती आहे. पुन्हा एकदा सकल मराठा बांधवांना मनापासूनचे धन्यवाद देतो आणि या मदतीत देखील आपला हात आपण सतत पुढे ठेवा अशा प्रकारचं आवाहन करतो. सकल मराठा समाज जुन्नरच्या वतीनं खूप मोठी मदत झाली, त्या सगळ्यांना मनापासूनचे धन्यवाद देतो. पुन्हा एकदा आपण ही मदत करूयात. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय गुरुदेव, जय शिवराय.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच VIGHNAHAR TIMES. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.